नमस्कार मित्रांनो, दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अस्थिव्यंग व मुकबधीर मुलां मुलींकरता महत्त्वाची माहिती. अस्थिव्यंग व मुकबधीर मुलां मुलींना बारामती पुणेमध्ये नामांकित कंपनीत काम करण्याची सुवर्ण संधी. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सात जानेवारी दोन हजार चोवीस. यासाठी वय वर्ष अठरा ते तीस वर्ष, शिक्षण दहावी पास, कामाचे तास आठ तास आहेत, पगार साडेबारा हजार रुपये, एक टाईम जेवण व नाश्ता कंपनीतर्फे मोफत मिळेल. यासाठी संपर्क साधावा. मुकबधीर मुले व मुली यांनी व्हिडिओ कॉलवर संपर्क साधावा ह्या मोबाईल नंबरवर nine two seven two five one five two one two अर्थात ब्याण्णव बहात्तर एकावन्न बावन्न बारा या नंबरवर मुकबधीर मुले व मुलींनी व्हिडिओ कॉल करावा. तसेच संपर्क अस्थिव्यंग मुलं व मुली यांनी कॉल करून पुढील नंबरवर मोबाईल नंबरवर संपर्क करावा. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर सोळा सेहेचाळीस त्र्याण्णव अर्थात double nine seven five one six four six nine three या मोबाईल नंबरवर अस्थिव्यंग मुलं व मुली यांनी कॉल करावा. महत्त्वाची टीप, सर्व दिव्यांग बांधवांनी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेतच कॉल करावा. आपल्यासाठी बारामती पुणे येथे नामांकित कंपनीत काम करण्याची सुवर्ण संधी आहे सात जानेवारीच्या आत. धन्यवाद मित्रांनो.